नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख 28 जून 2025. मी आलेलो आहे पिंपळनेर सरकारी मार्केट येथे. जाणून घेणार आहोत कांद्याचे काय बाजार भाव होते इथे. दादा, काय भाव गेलो?
1300.
कोणतं बियाणं होतं?
घरचं दूध.
घरगुती बियाणं होतं. 1300 रुपये भाव मिळालेला आहे. बघू शकतो क्वालिटी. किती कांदा बाकी दादा आता?
बरंच बाकी आहे अजून.
अच्छा, केव्हा चालू केला काढायला?
आज पहिला ट्रॅक्टर काढलं.
पहिला, आज पहिलाच आहे. चला, श्री गणेश झाला. काय वाटतंय, अपेक्षा काय भावाची? अशी रेंजमध्ये खर्च निघतोय का? नाही निघत ना?
काय निघेल खर्च?
नाही निघत.
15 रुपयाचा खर्च आहे.
एकदम बरोबर.
15 रुपयाचा लागवड खर्च आहे.
बरोबर.
हा, मग काय निघेल? आणायचा खर्च, करायचा खर्च, ट्रान्सपोर्टिंग खर्च.
काय कारण वाटतंय यावेळेस भाव भाव नाफेडचे पण अजून चालू झालेले नाही खरेदी.
नाही, नाफेड चालू झालंय, पण तरी नाफेडचा काही फायदा होत नाही.
नाफेडचे भाव चालू झाले. कुठं कळतं, कुठं कळत नाही.
हा,
नाफेड कुठं चालू झालंय, सगळं चालू आहे.
बरोबर, एक्झॅक्टली सर्व अंधारात कारभार.
सगळं सगळं अंधारात कारभार चालू.
ते त्यांचे जवळचे माणसाचे पैसे घेतात हे.
हा हा हा
त्यांचे जवळचे जे राहिले ना, त्यांचा माल भरून घेतात.
बर, असं तुमचा आरोप आहे.
हा, म्हणजे असं शेतकऱ्याचा आरोप आहे बुवा.
बरोबर. आणि बांगलादेश पण अजून चालू झालेलं नाही, त्याचा पण एक इम्पॅक्ट दिसतोय, त्यामुळे भाव
हा, त्याचा बी फायदा नाही आज.
सरासरी 2000 2200 गेलं तर शेतकऱ्याच्या हातात 200-500 रुपये येतील, नाही तर काय त्याच्या पुढं?
बरोबर.
आणि माल किती डॅमेज झाला, निसर्गाचा प्रकोप किती आहे.
खरं आहे ना, बघू शकतो आता. बरोबर आहे, यावेळेस अवकाळी पाऊस खूप होता.
500 रुपये मजुरी लावलेला आहे.
अवकाळी पाऊस किती बाकी बागायतदारांचा तर शेतीत माल सुद्धा निघालेला नाही.
बरोबर.
500 रुपये मजुरी देऊन लावलेला आहे, त्याच्यामुळे काहीच परवडत नाही.
त्यांनी रोटर फिरवलेले.
अवघड आहे.
मजुरी वाढली, मजुरी मजुरी किती वाढली?
आणि खतांचा भाव जास्ती.
मजुरी यावेळेस खूप लागली पण हा.
7,000 8,000 रुपये एकर होतं, 12-12 हजार रुपये, 13-13 हजार रुपये एकर लावायला.
हा, खूप लागले.
आणि उपटायला पण खूप
खतांचा भाव वाढलेला आहे, तो पण परिणाम होतो.
ज्याप्रमाणे खतांचा भाव वाढतो त्याप्रमाणे काय आपला कांद्याला जो आहे तो काय भाव वाढत नाही आहे.
सगळंच वाढलंय, सगळंच वाढलेलं आहे, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
हा, पुरवडत नाही, भाव नाही बुवा.
सो ही आहे
येण्याची जिज्ञासा कोणाचीच नाही.
ही आहे
सरकारपासून तर वरतीपर्यंत कोणाची इच्छा नाही की शेतकरी श्रीमंत व्हावा, शेतकऱ्याला दोन पैसे मिळावे, हे कोणाच्याच
हा.
खरंच शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे.
भाव वाढला पाहिजे.
केला पाहिजे, सरकारने प्रयत्न केले पाहिजे.
खरं आहे. जाणून घेऊया इतर देखील काय भाव आहे. काय भाव गेला दादा? किती?
1350.
1350. कोणतं बियाणं होतं?
हे बियाणं काही लक्षात नाही बरं का.
बरं, लक्षात नाही. 1350 भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो, चांगली क्वालिटी आहे. काय भाव गेला दादा? 500 रुपये. गोल्टी आहे, थोडासा माल ओला पण आहे. 500 रुपये भाव गेलेला आहे. वातावरण कसं आहे इथे काही जाणून घेणार आहोत भाव. दादा, काय भाव गेला? 1500 रुपये. चांगली क्वालिटी बघू शकतो. कोणती व्हरायटी होती?
गराऊ गराऊ बियाणं, घरगुती बियाणं होतं. 1500 रुपये भाव गेलेला आहे. चांगली क्वालिटी आहे. 1500 रुपये भाव गेलेला आहे. हा पण चांगला माल आहे. काय भाव गेला दादा? भाव काय गेला? 1445 रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती? प्रसाद. 1445 रुपये भाव गेलेला आहे. चांगली क्वालिटी आहे हो. 1225 रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती? 1225 रुपये गेलेला आहे. आणि हा हा काय भाव गेला? 1500 रुपये भाव गेलेला आहे. आपण चांगली क्वालिटी आहे. कोणती व्हरायटी होती दादा? व्हरायटी कोणती होती? स्वरा समृद्धी. 1500 रुपये भाव गेलेला आहे. छान माल आहे. 1500 रुपये. दादा, काय भाव गेला? 800. एकदम मिडियम गोल्टी होती, समसमान. 890 रुपये भाव गेलेला आहे. बियाणं होतं. 1440 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. काही लाईव्ह लिलाव कवर करणार आहे आपण.
1305 रुपया. 1350, 55, 60, 65, 1365, 70, 75, 80, 85, 90, 95, 13, 1400, 1400 रुपया एक, दो, 1400 रुपया, 10, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 1460, एक, दो, 1460 रुपया.
1460 रुपये भाव गेलेला आहे. हे होतं पिंपळनेर सरकारी मार्केट. आज तारीख आहे 28 जून 2025. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.